माता व पुत्र प्रेमाचे प्रतीक तसेच भक्ती व शक्तीचा संगम असलेल्या उंब्रज येथील पुत्र भीम माता कुंती यांच्या अनोख्या उत्सवाला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या उत्सवात गोरज मुहूर्तावर भीम कुंती यांच्या मूर्तीची भेट भीम मंडपात झाली. यावेळी उपस्थित शेकडो माहेरवासीन महिलांच्यासह पुरुष चिमुकल्यांसह भाविकांनी गुलालाची उधळण केली. यावेळी भीम भीम राजेश राजेश महाराज की जयचा जयघोष झाला. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी या उत्सवास सुरुवात होते. भीमसेन मंडपात मिरवणुकीमध्ये कुंती मातेच्या मूर्तीसह रथात बसण्याचा मान दरवर्षीप्रमाणे बोली पद्धतीने बोलण्यात आली. सतीश प्रभाकर जाधव यांनी एक लाख दहा हजार एक रुपये बोली बोलून रथामध्ये कुंती मातेसह बसण्याचा मान मिळवला आणि मिरवणुकीस सुरुवात झाली. या मिरवणुकीत बँडच्या तालावर तरुणांनी ठेकाही धरला होता. उत्सवामध्ये मेवा, मिठाई, खेळणी, उंच आकाश पाळणे व इतर मनोरंजनाची साधने यांनी बाजारपेठ गर्दीने फुलून गेली होती. Muktagiri News साठी महेश सूर्यवंशी, उंब्रज.
श्रावण महिन्यात भीमकुंतीचा उत्सव मोठ्या ह्याच्यात थाटामाटात केला जातो. यासाठी लागणारी माती वारुळाची आणली जाते. ती माती नागपंचमी झाल्यानंतर दोन दिवसांनी माती आणली जाते. ती माती इथं आणून मुलांच्याकडून मळून घेऊन त्याचा भीम थापला जातो. आणि ह्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी भीमकुंती कुंती माता आणि भीमाचं एक अनोखे मिलन होतं. कुंती मातीची मिरवणूक गावातून वाजत गाजत काढली जाते आणि शेवट पुन्हा भीमापाशी कुंती माता आणून विराजमान होते. आणि नंतरचा कार्यक्रम पौर्णिमेला भंडारा असतो. भंडारा झाल्यानंतर फुलं असते, ती फुलं आणि नंतर भीम विसर्जन दोन दिवसांनी केला जातो.